दुपारचे बारा वाजून गेले अनुजा कॉफी शॉपमध्ये नचिकेतची वाट पाहत बसली होती तेवढ्यात त्याचा मेसेज आला अडकलो आहे थोडा लेट होईल अजून तिने स्क्रीन ऑफ केली आणि पुन्हा विचारचक्रात गुंतली काय झालं होतं असं की आपल्याला नजिकेत बद्दल एवढी चिडी यावी का आपण असे वागत आहोत त्याच्यासोबत की आपलंच काहीतरी चुकत आहे तीन वर्ष झाली लग्नाला आतापर्यंत एकही तक्रार नव्हती दोघांमध्ये आणि असं अचानक आपण त्याला ब्रेकअप केल्यासारखं तुटकं वागावं पूर्वी हो। तर असं न होतं नचिकेत एक सिम्पल स्मार्ट हँडचा मुलगा कॉलेजमध्ये असताना तोंड ओळखच होती येता जाता थोडंफार बोलणं व्हायचं एवढंच काही ते मग अचानक एके दिवशी जेव्हा अनुजासाठी स्थळ शोधणं चालू होतं तेव्हा याचं स्थळ सांगून आलं घरच्यांनाही तो पसंत पडला आणि त्या दोघांची पूर्वीपासून ओळख असल्यामुळे अडथळा तो काहीच नव्हता दोघांकडून होकार मिळाला साखरपुड्याच्या तारीख पक्की झाली पंधरा फेब्रुवारी आता या दोघांना पण एकमेकाबद्दल ओढ लागली मग काय रात्रंदिवस फोन गप्पा मेसेज आणि हो त्यांची नेहमीची भेटण्याची जागा डे फॉर यू कॉफी शॉप तिथे या दोघांचा कसा वेळ जायचा कळायचंच नाही एक दिवस नचिकेतने तिला साखरपुड्याच्या आदल्या दिवशी भेटायला बोलावले ती आली आणि तिथे चक्क गुडघ्यावर बसून त्याने तिला प्रपोज केलं आणि एक सुंदर अशी चेन गिफ्ट केली तिचा आनंद गगनात मावेनासा झाला तिचा गालावरची लाली अजून लाल झाली आणि मग दुसऱ्या दिवशी त्याचा साखरपुडा अगदी आनंदात पार पडला सगळे आवर्जून त्या दोघांच्या आईबाबांना सांगत होते लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे सगळ्यांची अशी वाहवा ऐकून त्यांचे मनही तृप्त झाले नचिकेत नवरा म्हणून अनुजाला खूप जपायचा तिची काळजी घ्यायचा मग लग्नाचा दिवस लग्नाच्या वेळी सगळ्यांना होते तशीच तडपड भीती अनुलाही वाटत होती पण नचिकेत असल्यामुळे तिला थोडा धीर आला लग्न करून दोघे नचिकेतच्या घरी आले तिथे अनुजाचे जंगी स्वागत झाले मग नचिकेतच्या बहिणींनी आणि मित्रमैत्रिणींनी मिळून त्याच्यासाठी खास अशी रोमॅंटिकपणे रूम सजवून ठेवली होती अनुजा तर लाजून लाल झाली होती तिने हळूच रूमचा दरवाजा ढकलला आणि आत पाहिले तर सगळीकडे कॅन्डल्स लावून ठेवल्या होत्या गुलाबांच्या पाकळ्यांनी पूर्ण बेड सजवला होता हार्ट शेपचे फुगे त्यांच्या दोघांचा नावाचा उषा डेअरी मिल्क कॅडबेरी दूध हे सगळं बघून तिला खूप छान वाटलं थोड्या वेळाने नचिकेत आला त्याने तिच्याकडे पाहिले त्याला पाहून ती लाचली त्याने तिला जवळ घेत त्याला मिठीत घेतलं आणि ती त्याच्या मिठीत केव्हा विरगळली तिलाही नाही कळलं हळूहळू दिवस पुढे सरकत होते संसार सुखाचा चालू होता एकमेकाची काळजी घेणे थट्टा मस्करी आउटिंग सगळं कसं सुरेख होतं नचिकेतचा वाढदिवस जवळ आला होता काय करावं बरं काही सुचे ना हा आपण काहीतरी करूयात असं म्हणून ती कामाला लागली तिने नची केद बदल, केक बद्दल तिला काय वाटतं हे सगळं एका ग्रीटिंग कार्ड मध्ये लिहिलं आणि त्याचसाठी एक छानसा केक ऑर्डर केला उद्या त्याचा वाढदिवस म्हणताना आज रात्री बारा वाजता तिने त्याला सरप्राईज द्यायचं ठरवलं तो आज लवकर झोपला तिनेही झोपायचं नाटक केलं आणि साडे अकराला ला उठून सगळी रूम सजवली बाराच्या ठोक्याला तिने त्याला उठवले आणि ओरडली हॅपी बर्थडे मग केक कटिंग झालं तिनं मग त्याला तिने बनवलेली ग्रीटिंग कार्ड दिली नचिकेत खूप खुश झाला ते दोघेही एकमेकाशिवाय कोठेही जात नसत सतत एकमेकाची काळजी घेत असत खूप प्रेम होत त्यांचं आता लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं बघता बघता एक वर्ष कसं सरलं दोघांनाही नाही कळलं हा पण तीच ओढ अन तेवढंच प्रेम अजूनही होतं जसा वेळ सरत गेला तसं ते बिझी होऊ लागले वेळ पुरेनासा झाला दोघे एकमेकाचा सहवासासाठी तळमळू लागले कधी एकदा सुट्टी मिळते व त्यांना निवांत वेळ मिळतो असं झालं होतं एकदाची सुट्टी मिळाली की ते दोघे आनंदात घालवत पण कामाचा लोड वाढू लागला अन दोघेही त्या गत्तेत अडकले गेले मग चिडचिड राग वाढायला लागला पूर्वीसारखा वेळ मिळाला की तो भांडण करण्यामध्ये अथवा एकमेकांना दूषण करण्यामध्ये जायचा कधी काळी सहवासासाठी आसुसलेले ते एकमेकाकडे पाठ करून झोपू लागले अनुजा तर फार अडायची काय होत आहे काय चुकत आहे सगळं हेच तिला कळत नव्हतं हो जेवढं ती सावराला जायची तेवढाच पसारा परत करून ठेवायची घरातला आणि मनातला दोन्हीही मध्ये तिच्या एका जिवलग मैत्रिणीला भेटली ती तिने काय कसं चालू आहे न बटची स्टोरी असं विचारल्यावर तिला हुतके आवरता आले नाहीत आणि ढसाढसा रडली ती तिला गिल्ड पण वाटत होतं आणि राग पण तिच्या मैत्रिणीने तिला शांत केलं आणि विचारलं काय झालं तिने रडत रडत तिची कहाणी मांडली तिच्या मैत्रिणीला या दोघांचीही चूक वाटली पण म्हणून काय झालं चुका सुधारता येतात आणि त्यासाठी कोणीतरी एकाने पुढाकार घेणं गरजेचं असतं कारण जर संवाद नव्हे सुसंवाद संपला तर गैरसमज होतात एकमेकांना ग्राह्य धरण्यापेक्षा आपण थोडं झुकलो तर कुठे काही बिघडतं उलट अशाने जर नातं अजून घट्ट होणार असेल तर सुरुवाती करायलाच हवी तिने अनुजाला सुचवलं की आता फेब्रुवारी महिना चालू आहे तू नचिकेतला व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी तुमच्या त्यात कॉफी शॉपमध्ये भेट अन त्याला परत एकदा प्रपोज कर जसं त्याने तुला साखरपुड्याच्या अगोदर केलं होतं ग्रेट आयडिया आणि हो त्याच्यासाठी त्याला आवडणारं जे जे तुला माहिती आहे ते घेऊन जा अनुजाला जरा बरं वाटलं काहीतरी विचार केल्यासारखं ती उठली आणि तडक गिफ्ट शॉपमध्ये गेली तिने त्याच्या आवडीच्या रंगाचा शर्ट घेतला चॉकलेट्स ग्रीटिंग गुलाबाचा गुच्छ एवढं सगळं घेऊन ती घरी पोचली तिने ते सगळं तिच्या कपाटात लपून ठेवलं आणि वाट बघू लागली नचिकेच्या येण्याची तो आला आणि त्याने नेहमीप्रमाणे सगळं आवरलं जेवण केलं आणि झोपला तसं तिचं विचार चक्र परत चालू झालं उद्या येईल ना हा हो येईलच का नाही येणार एवढं झालं तरी त्याचं प्रेम नाही कमी झालं माझ्यावरच थोडे रुसवे फुगवे होतात एवढंच असं म्हणून ती खुदकन गाला धसली आणि त्याच्याकडे पाहत पाहत झोपी गेली आणि उद्याच्या उजाडणाऱ्या दिवसाची वाट पाहू लागली इकडे नचिकेत ट्राफिकमध्ये अडकला होता काय करायचं म्हणून तो आजूबाजूचा परिसर निहायला लागला समोरचे काका ट्रॅफिक जाम असताना उगाच बडबड करत होते आणि हॉर्न देत होते घाई असावी कदाचित शेजारी ऑटोमध्ये बसलेली मुलगी सारखं हातातल्या घड्याळाकडे पाहत होती आणि स्वतःचा लूक नीट करत होती बहुतेक आज त्याला भेटण्यास अधीर असावे तो मनातच असला अजून एका साईडला एक छोटी गोड मुलगी आईस्क्रीम खात उभी होती तिला पाहून का माहीत नाही पण त्याला तिला जाऊन भेटावं वाटलं एवढ्या गोड मुलीला भेटण्याची कोणाला पण इच्छा होईल तो हळूहळू वाट काढत कर, तिच्याकडे जाऊ लागला आणि अचानक समोरचा सिग्नल तोडून एक वाहन त्याच्या समोर आलं त्याला काय करावं हे कळायच्या आतच तो कोसळला इकडे अनुजा आता रुसून बसली होती बर आता दुपार झाली होती तिने त्याला फोन केला रिंग वाजवून फोन कट झाला तिला अजूनच राग आला व तडक ती तशीच बाहेर पडली थोडे पुढे गेल्यावर तिला रस्त्यात खूप गर्दी जमलेली दिसली कोण पडलं असेल जाऊ दे आपल्याला काय करायचं आहे पण कोणीतरी ओरडलं और अरे इस आत को क उठाव तसं तिचा काळी धस्त झालं तिला शंका आली हो नाही म्हणता म्हणता ती गर्दीतून वाट काढून कोण आहे ते पाहायला गेली आणि पुढे पाहताच ती पटकन खाली बसली तिला काही सुटते ना कारण समोर पडलेला होता लोकांनी अँब्युलन्स बोलावली होती आणि ताबडतोब त्याला दवाखान्यात नेले त्याला अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आले तिने डॉक्टरांना विचारलं की काही सिरियस तर नाही ना डॉक्टरांनी सांगितले की आम्ही शक्य तेवढे प्रयत्न करू पण मी उगाच खोटं नाही बोलणार त्याच्याकडे खूप कमी वेळ उरला आहे डॉक्टरांच्या या वाक्यावर तिला आता चक्कर येऊ लागले तिने कसं बस स्वतःला सावरलं ती आयसीयूच्या बाहेर उभी होती खूप वेळ झाला तरी डॉक्टर अजून बाहेर आले नव्हते हो तिने मनोमन देवाचा धावा सुरू केला काही वेळाने डॉक्टर बाहेर आले डॉक्टरांनी बाहेर येताच नकारार्थी मांडवलावली हो आणि सांगितले तो आता या जगात राहिला नाही अनुजाच्या डोळ्यातून पाणी थांबत नव्हते हो एका क्षणात सगळे नाहीसं झालं होतं तिचं डोकं सुन्न झालं जे झालं तिच्यावर तिला विश्वासच बसत नव्हता आणि समोर नचिकेत पडला होता ती गेली त्याला पकडून ओरडू लागली नचिकेत उड ना प्लीज मला बोलायचं आहे तुझ्यासोबत खूप आजचा दिवस आठवतो ना तुला तू तु प्रपोज केलं होतच मला सॉरी ना रे एवढं रागवतात का आज खूप खास दिवस आहे आज आपल्यातले सगळे गैरसमज दूर होतील कुठना नचिकेत बोलता बोलता ती खाली पसली वाहणाऱ्या प्रत्येक अश्रुगणिक तिला नचिकेतची आठवण येत होती आतापर्यंतचा सगळा प्रवास तिच्या डोळ्यासमोरून झपकत गेला तेवढ्या ती छोटी मुलगी तिथे आली आपल्याकडे येताना त्या अंकलला काहीतरी झालं एवढंच तिला माहित होतं आत आल्यावर तिने अनुजाला पाहिले ती नचिकेतला उठवत होती सारखं म्हणत होती मला काहीतरी बोलायचं आहे तिने कुतुहलाने तिच्याकडे पाहिले आणि म्हणाली आंटी कदाचित उशीर झाला तुम्हाला अंकल आता झोपले आहेत त्यांना ऐकू नाही येणार ना। अगोदरच का नाही सांगितलं बोलली तसा अनुजाचा बान फुटला हो ना खरंच खूप उशीर झाला आपल्याला अगोदर हे सगळं कळलं असतं तर पण याची जाणीव पण मला माझ्या मैत्रिणीने करून द्यावी तिला तिची खूप चिड येत होती आता बोलून पण नचिकेत परत येणार नाही आणि ती उठली एका निश्चयाने नचिकेतच्या माघारी आपण त्याची स्वप्न पूर्ण करायला हवीत आज नचिकेतला जाऊन एक वर्ष झाले ती परत त्या हॉस्पिटलमध्ये आली तिथे थी तिने एक पुस्तकाचा गठ्ठा आणि थोडे देणगी स्वरूप पैसे दिले हाच तो दिवस ज्या दिवशी माझा नचिकेत मला सोडून गेला तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले त्याच्या गेल्यानंतर तिने एक काउन्सलर म्हणून काम चालू केलं होतं एकत्र एक आणायचं काम ती करत होती कारण तिने तिचा मितवा गमवला होता आणि त्याची उणीव तिला कायम भासत होती एकमेकांना समजून घ्या संवाद खूप महत्वाचा असतो तो नियमित ठेवा प्रत्येकाला एका पार्टनरची गरज असतेच असं कित्येक जणांना तिने सांगितलं होतं आणि ती सांगत होतीच कारण बोलायचं राहून जाऊ नये म्हणून